खेळाचं नाव आहे हात न लावता टायर दुसऱ्याच्या गळ्यात घालणे. कळलं? याचे नियम आहेत. सुरुवातीची मुलगी आपल्या गळ्यामध्ये टायर घेणार आहे आणि ती 2 नंबरच्या मुलीच्या गळ्यात टायर घालणार आहे. तर ज्यावेळेस ती टायर घालते त्यावेळेस टायरला हात लावायचा नाही. आणि पहिल्या मुलीने आपलं डोकं काढायचंय, दुसऱ्या मुलीने टायर आपल्या गळ्यामध्ये घ्यायचा आहे.
हात न लावता.
टायर हात न लावता. जर टायर खाली पडला तर पटकन उचलायचंय, गळ्यामध्ये घालायचं आणि मग दुसरीकडे जायचंय.
आपल्याच गळ्यात घालायचं.
याच्यामध्ये जो संघ जास्तीत जास्त लवकर आपल्या मुलीपर्यंत पोहोचेल तो संघ विजेता होईल.
शेवटपर्यंत पोहोचेल. विजेता. ओके. हात न लावता गळ्यात घ्यायचा टायर. वा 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 वा, छान छान. दोन्ही गट समसमान आहेत बघा, दोन्ही गट समसमान आहेत. घे लवकर गळ्यात, गळ्यात घे, हात लावू नको. हा, दोन्ही गट समसमान चाललेले आहेत. कोण जिंकतंय शेवटी बघूया, कोण जिंकतंय शेवटी बघूया. दोन्ही गट समसमान आहेत. हात लावू नको, हात लावू नको, हात लावू नको. वा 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 वा, हा गट या ठिकाणी जिंकण्याच्या स्थितीत आहे, कारण हा गट अजून इकडे मागे आहे. गळ्यात घाल, गळ्यात घाल, गळ्यात घाल लवकर पटकन. ए, हात लाव, हात लावायचं नाही, हात लावू नको.
परत एकदा विजय झाला. सगळ्यांनी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
जिंकलाव की तुम्ही? जिंकला ना? हा, छान, व्हेरी गुड, अभिनंदन तुमचं.